बारावीच्या निकालामध्ये कोकण बोर्डाने पुन्हा एकदा मारली निकालामध्ये बाजी. बारावीचा निकाल आज जाहीर झालेला असून कोकण बोर्डाने पुन्हा एकदा निकालामध्ये बाजी मारली आहे. कोकण बोर्डाचा निकाल 97.51% लागलेला आहे. कोकण बोर्डात यावर्षी बारावीच्या परीक्षेसाठी एकूण 25,793 विद्यार्थी बसलेले होते. यापैकी RATNAGIRI जिल्ह्यातील 16,721 विद्यार्थी तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 9,072 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. पैकी मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे 96.42% आहे, तर मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 98.60% आहे, अशी माहिती कोकण बोर्डाचे सचिव सुवर्णा सावंत यांनी दिलेली आहे.
नमस्कार. आज आपला बारावीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये जी आपल्या राज्यामध्ये 9 विभागीय मंडळं आहेत त्याच्यामध्ये आपला कोकण बोर्डचा जो निकाल लागलेला आहे तो राज्यामध्ये अव्वल आहे. आणि गेल्या 13 वर्षाची परंपरा आपण यावर्षी देखील कायम राखलेली आहे. यासाठी मला खरोखरच खूप आनंद होत आहे. आणि या निकालाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आपली जी RATNAGIRIची विद्यार्थी संख्या होती ती 16,721 होती आणि सिंधुदुर्गची विद्यार्थी संख्या 9,072 होती आणि एकूण विद्यार्थी आपले 25,793 होते आणि त्या सर्वांचा निकाल आपला 97.91 टक्के 51% लागलेला आहे. आणि या निकालाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जे आपले विद्यार्थी प्रविष्ट होते त्यापैकी मुलांचं उत्तीर्णतेचं प्रमाण जे आहे ते 96.42 आहे आणि मुलींचं आहे ते 98.60 आहे. म्हणजे मुली ह्या मुलांच्यापेक्षा 2.18% अधिक आहेत आणि निश्चितपणे कोकणच्या मुलींनीही उंच भरारी घेतलेली आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं यामध्ये कौतुक आहे. सर्व माझे माध्यमिकचे शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, पालकवर्ग असेल, संस्थाचालक असतील, या सर्वांच्या अधिक श्रमामुळे हे यश आपल्याला मिळालेलं आहे असं मी.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.